ऑपरेशन सिंधू सुरूच राहील असं आपलं एअरफोर्स म्हटलं आहे आणि लष्करानं ज्या प्रेस कॉन्फरन्सेस कालही घेतल्या आज महत्वाची दोन देशांच्या लष्करामध्ये काय संवादाची शक्यता व्यक्त केली जाते आहे काय सांगाल या सगळ्या पार्श्वभूमीवर मला संवाद किंवा ऑपरेशन सिंधू याच्याविषयी मी आता काहीच बोलणार नाही लष्कर एखादी कारवाई करत असेल तर ती लष्कराला दिलेली जबाबदारी आहे किंवा अधिकार आहे या क्षणी देशातला प्रश्न इतकाच आहे की पाकिस्तानमध्ये जो विजयाचा जल्लोष सुरू आहे पाकिस्तान पाकिस्तानमध्ये पाकिस्तानमध्ये हिंदुस्तानमध्ये नाही पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचे प्रधानमंत्री त्यांचे लष्करप्रमुख बरं का ला त्यांचे लष्करप्रमुख यांची वक्तव्य आपण ऐकतो त्यांच्या विजय मिरवणुका निघतात फार वाईट वाटतंय डोळ्यात पाणी येत आहे पाहून हा काय प्रकार की पाकिस्तान युद्ध जिंकलं आहे कशी होते असं बोलण्याची सांगण्याची याला सर्वस्वीकार आपण पाकिस्तान पुढे झुकलेलं नाही आहोत तर आपण अमेरिकेपुढे घेतो प्रेसिडेंट ट्रम्प यांना आपण सरपंच म्हणून नेमलेलं नाही आहेत भारतानं ते का आपले सरपंच नाही आहेत का फौजदार नाही आहेत त्यांना फौजदारकी करायची ही अधिकार मोदींनी कसा काय दिलेला आहे रोज ट्रम्प भारत काश्मीर आणि पाकिस्तानविषयी आम्हाला सूचना करत आहे प्रेसिडेंट ट्रम्पने आधी युद्ध थांबवलं आम्ही ते त्यांचं ऐकलं प्रेसिडेंट ट्रम्प आता म्हणतो मी काश्मीरमध्ये मध्यस्थी करी प्रेसिडेंट ट्रम्पने शिमला करार वाचला पाहिजे आणि त्याआधी भारतीय जनता पक्षानं आणि नरेंद्र मोदीने शिमला करार वाचला पाहिजे हा द्विराष्ट्र करार आहे शिमला करार आणि त्याच्यामध्ये कोणतंही तिसरं राष्ट्र हस्तक्षेप करू शकत नाही जे काय होईल ते दोन राष्ट्रामध्ये चर्चा होईल यात प्रेसिडेंट ट्रम्प ही थर्ड पार्टी आली कुठून आणि कारण काय आणि आम्ही त्यांना आमच्या अंतर काश्मीर हा आमचा अंतर्गत विषय काश्मीर हा आमचा देशाचा अंतर्गत बाब आहे आणि त्याच्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प असेल किंवा प्रेसिडेंट पुतीन असेल किंवा अजून कोणी असतील त्यांना हस्तक्षेप करण्याची गरज नाही आम्ही समर्थ आहोत जर आमचं लष्कर समर्थ असं आम्ही म्हणतो मग प्रेसिडेंट ट्रम्पला यात लक्ष घालण्याची गरज नाही किंवा सरपंच म्हणून जबाबदारी स्वीकारण्याची गरज नाही ते त्यांच्या गावचे पाटील आम्ही आमच्या गावचे पाटील सरपंच पण नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं जी बोटचेपी भूमिका घेतलेली आहे त्याच्यामुळे प्रेसिडेंट ट्रम्प भारतामध्ये घुसलेला आहे हे अत्यंत देशाच्या सार्वभौमतेचं दुर्दैव आहे आता हा सौदा काय झाला आहे भविष्यात कळेल कोणावरचे खटले काढून घेतले जात आहेत अमेरिकेत असलेले किंवा अजून काय कोणाला मिळताय आहे अमेरिकेत पण कोणाला काय कामंधामं उद्योगपतींना मिळत आहेत विशेषतः जे खटले चालू आहेत ब्रायबरीचे लाचखोरीचे त्याच्यामुळे काही लाडक्या उद्योगपती मित्रांना अटकेची भीती वाटते अमेरिकेकडून मी आता भविष्यात कळेल ना या गोष्टी हळूहळू उघड होतात त्याच्यामुळे सौदा काय झाला भारत आणि अमेरिकेत हे समजणं या देशाला गरजेचं आहे मी आता कोणाचं बघा असं आहे की या क्षणी नाव घेणं हे चुकीचं आहे युद्ध चालू आहे ना ऑपरेशन सिंधूर सुरू आहे पण भारताच्या अंतर्गत बाबीमध्ये काश्मीरच्या संदर्भात प्रेसिडेंट ट्रम्प आणि अमेरिकेने नाक खुपसणं हा आमच्या स्वातंत्र्याचा हा आमच्या संसदेचा हा आमच्या ज्याला आम्ही सार्वभौमत्व म्हणतो बरं का संप्रभुता हा त्याचा सरळ सरळ अपमान आहे मिस्टर मोदी हे संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायला तयार नाही पण या देशातल्या घडामोडीची प्रत्येक माहिती प्रेसिडेंट ट्रम्पला दिली जाते आणि त्याच्याकडून सूचना येतात हा संसदेचा अपमान आहे आमचा पंतप्रधानांच्या का करू नये का करू नये अमित शहा हे देशातल्या अंतर्गत हल्ल्यांसाठी जबाबदार आहेत सव्वीस निरपराध पर्यटकांची हत्या पेलगावमध्ये झाली त्याला जबाबदार पूर्णपणे देशाचे गृहमंत्री आहेत हा त्यांचा राजीनामा आणि या युद्धात ज्या पद्धतीनं आम्ही आधी गर्जना केल्या आणि आमचं सैन्य पुढे गेलं त्यांचे पाय खेचण्याचं काम जर आता कोणी केलं असेल आणि प्रेसिडेंट ट्रम्पला जर मध्ये घुसवलं असेल त्याला जबाबदार आमचं परराष्ट्र धोरण आणि आमचं प्रधानमंत्री कार्यालय असेल तर मला असं वाटतं की लोकांच्या या भावना आहेत तुम्ही लाहोर कराचीवरती तिरंगा फडकवण्याची भाषा केली होती ना आणि आज तिथे आमच्या विरुद्ध आम, आम विजयाचे मोर्चे निघत आहेत ही एक भारतीय म्हणून आम्हाला दुःख होणारच आज तर सगळ्यात मोठा घोटाळा आहे ना घोड आहे या देशाला माहीत नाही या देशाच्या प्रमुख नेतृत्वाला माहीत नाही इतर कदाचित डिफेन्स मिनिस्टरला माहीत नसेल आणि ट्रम्प तिथून अमेरिकेतून सांगतात युद्ध आहे म्हणून तुम्ही किती लोकांना कोणत्या पद्धतीनं अंधारात ठेवलेलं आहे हे हळूहळू उघड होत आहे आणि हा पडद्यामागे अंधारात नक्की काय सौदा झाला हे सुद्धा आता आम्हाला समजून घ्यावं लागेल त्यासाठी विशेष अधिवेशन विशे पाहिजे असं म्हणत की आम्ही हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे की चोवीस तास आधी अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्री किंवा व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स या सांगतात भारत आणि अमेरिका आम्हाला दोघेसारखे आहेत समान अंतरावरती आहेत आमच्या दोघांशी संबंध चांगले आहेत त्यांच्या युद्धाशी आमचं काही घेणं देणं नाही त्यांचा प्रश्न ते सोडवतील हे व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स आणि त्यांच्या ज्या स्टेट सेक्रेटरी आहेत त्या सांगतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प हा युद्धबंदीची घोषणा करतो हा काय प्रकार आहे हाच तर एक फार मोठा मागे काय घडला आहे सौदा हे या देशाला कळायला पाहिजे ऑपरेशन सिंदूर जर सुरू असेल खरोखर तर त्या ऑपरेशन सिंदूरचं पहिलं टार्गेट सिंदूर सहा ते सहा दहशतवादी पाहिजे ज्यांनी आमच्या सव्वीस बहिणींचं कुंकू पुसलं कुंकू पुसलं आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची कल्पना तुम्हाला सुचली ना महिलांची मतं मिळावीत म्हणून किंवा महिलांची सहानुभूती मिळावी म्हणून करेक्ट मग ते सहा अतिरेकी कुठे गायब झाले ते देशाच्या बाहेर तर गेले नाही आहेत तेवढी तुमची कडक बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे सैन्य आहे युद्ध सुरू आहे मग गेले कुठे मग काय अपयश कुठे आहे तुम्हाला नक्की आणि ह्याची जबाबदारी अमित शहाची अनेक संवेदनशील या सगळ्या आता युद्ध काळामध्ये इतर विषयांकडे कोणी चर्चा करत नाही अनेक प्रश्न आहेत त्या देशामध्ये महागाईपासून भ्रष्टाचारापर्यंत वेगळे वेगळे विषय पण आता युद्ध सुरू असल्यावर या विषयावरती लक्ष दिलं जात नाही भारत पाकिस्तानमध्ये चर्चा होऊ शकते भारत पाकिस्तानमध्ये आज चर्चा आहे ना प्रेसिडेंट ट्रम्प आणि मोदीमध्ये चर्चा होऊ शकते प्रेसिडेंट ट्रम्प आमच्याकडे हस्तक्षेप करू शकतात तर ही फार लहान गोष्ट आहे आमच्यासाठी शरद पवार असतील देवेंद्र फडणवीस अजित पवार असतील परत काही ट्राय पार्टी अग्रीमेंट काय आहे बघावं लागेल शिवसेने आमच्याकडे अजिबात आमच्याकडे आमच्याकडे काही तणाव नाही आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे खंबीर आहेत आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे आमचे सरपंच आहेत राजकारणातले त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आदेश पाळतो आणि असे कोणतेही चुकीचे निर्णय आणि उद्योग ते करत नाही पाकिस्तानला आपण टाळत होतो युद्धाचीच भाषा केली होती ना जिंदा या मुर्दा आर पार तुम्ही राहाल किंवा आम्ही राहाल आता टेबलावर ते बसले आहेत भारताला धक्का बसला आहे आम्हाला असं वाटलं की लाहोर कराची इस्लामाबाद दावळपिंडीवरती आता आम्ही झेंडा फडकवून येतोच आहोत ना तसंच आम्हाला मधल्या काळामध्ये शरद पवार साहेबांविषयी आणि सुप्रिया सुळ्यांविषयी वाटलं होतं की आता संघर्ष परत सुरू राहील आमचाही संघर्ष सुरू आहे पण दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय पवारसाहेबांचा जो अपमान केला अपमानास्पद व्यक्तव्य केले त्याची खंत आम्हाला वाटते आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलोच हे सहकार विकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही आपल्यामुळे जग आहे राष्ट्र अडत आहे या भूमिकेतून राजकारण्याने बाहेर पडलं या सगळ्या पार्श्वभूमी मला असं वाटत नाही पण त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे आमची पद्धत वेगळी आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत आम्ही फटे लेखी हटे नाही या भूमिकेचे आम्ही सत्तेची आणि संस्थांची परवा करत नाही नेशन फस्ट स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे पण आमच्या संस्था टिकाव्यात आमचे कारखाने टिकावेत कारखान्यावरचे आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाही आहे कधीच आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण आहे जे येतील ते आमच्याबरोबर नाही तर त्यांच्याशिवाय हा वीर सावरकरांचा मंत्र मंत्र जो आहे तो आमचा फिरणार आहे आलात तर तुमच्याबरोबर नाही तर तुमच्याशिवाय महत्वाचं मी तुमचा संघर्ष नाही नाही आमची संघर्ष आम्ही संघर्ष करणारच आहोत आमचा संघर्ष या देशामध्ये लादलेल्या हुकुमशाहीविरुद्ध आहे आमचा संघर्ष ज्याने आमचे पक्ष फोडले ज्याने बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला ज्याने बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेला हा महाराष्ट्र कंगाल केला मराठी अस्मितेच्या विरुद्ध ज्यांची कारस्थानं सुरू आहेत त्यांच्याविरुद्ध आमचा संघर्ष सुरू आहे ज्या आमच्याबरोबर यायला तयार आहेत त्यांना बरोबर घेऊ नाही तर ते त्यांच्याशिवाय हा संघर्ष सुरूच आहे बाळासाहेब ठाकरेने सुद्धा हा संघर्ष केला आम्ही त्यांच्याबरोबर आयुष्यभर काम केलेली माणसं आहोत बाळासाहेब ठाकर्यांबरोबर शरद पवार नसतील तरीही बघा आम्ही राजकारणामध्ये आम्ही महाविकास आघाडीमध्ये एकत्र आहोत ते राहू मी म्हणतोय संघर्षाविषयी संघर्ष करणं हे येळ्याचं काम नाही आमचा जन्म संघर्षासाठी झालेला आहे आणि तो संघर्ष शिवसेनेच्या पाचवीला पुजलेला आहे आम्ही संघर्ष करणार आणि आमचा संघर्ष थांबवण्याची हिंमत ना देवेंद्र फडणवीसांमध्ये ना नरेंद्र मोदींमध्ये आहे आणि ना अमित शहामध्ये काय करणार काय तुरुंगात टाकतील ना याच्या पलीकडे काय करणार आम्ही घाबरत नाही प्रश्न आहे राजे उद्धव ठाकरे एकत्र येण्याविषयीचा मध्यंतरीच्या काळात दोन्ही ठाकरे बंधू परदेशात होते परदेशातून था आता ठाकरे बंधू आलेले आहेत तर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रीकरणाच्या किंवा युतीच्या चर्चेला आता पुढे सुरुवात होईल का सुरुवात कोणी केली होती सुरुवात कोणी केली होती या चर्चेला सुरुवात कोणी केली प्रतिसाद कोणी दिला सुरुवात कोणी केली सुरुवात राज ठाकरे यांनी केली दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ आजही देतो आता पुन्हा सुरुवात त्यानेच करायची अपेक्षा आहे की आता त्यांच्याकडून काही सकारात्मक प्रतिसाद बघा मी असं मी असं म्हणतो की अजून त्यांच्या ज्या चर्चा सुरू आहेत दोन दिवसापूर्वी ते देवेंद्रजना भेटले त्यांचे जे काय जुने नाती गोष्टी संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत ते पूर्ण होऊ द्या कदाचित ते त्यांना सांगायला गेले असतील आता आपलं नातं संपलं म्हणून ते एकदा पूर्ण झालं की आम्ही आहोतच ना आम्ही कुठे जातो हा दोन काय प्रोषण आहे का ट्रम्प अधिकार दिसून द्या कौन बोला बीजेपी चाणक्य बीजेपी नकली चाणक्य ऐसे नकली चाणक्य बहुत घूमते हैं राजनीति प्रेसिडेंट ट्रंप को ये अधिकार किसने दिया कि वो कश्मीर मामले में हस्तक्षेप करे कश्मीर प्रेसिडेंट ट्रंप ने और उससे पहले मिस्टर नरेंद्र मोदी अमित शाह जी जो हमारा एक शिमला करार हुआ था शिमला अकॉर्ड नाइनटीन के बाद इंदिरा जी किया था वो पढ़ लीजिए उसमें दो पा दो राष्ट्र में ही चर्चा होगी तीसरा राष्ट्र उसमें नहीं आएगा हस्तक्षेप करने को ये हमारे शिमला एग्रीमेंट में एक महत्वपूर्ण एक सेक्शन है वो पढ़ लीजिए प्रेसिडेंट ट्रंप को सरपंच किसने बनाया मुखिया किसने बनाया हमारे यहाँ गांव में पाटिल रहते हैं पाटिल चौधरी गांव में तो प्रेसिडेंट ट्रंप को क्या हमने चौधरी बनाया है क्या कहाँ भी घुस जाते हैं हमारा हमारी सेना हमारी फौज सक्षम वो कर ले चाहे हमारी पॉलिटिकल लीडरशिप कमजोर हो लेकिन सेना सक्षम ठीक है मोदी जी मोदी जी को टाइम है बिहार चुनाव से पहले वो संबोधित जरूर करेंगे बिहार चुनाव से पहले एक महीना पहले वो ज़रूर देश को संबोधित करेंगे मोदी जी बहुत होशियार आदमी है बहुत होशियार आदमी व्यापारी अब उनको फायदा नहीं है समझ लोग सवाल पूछेंगे ना पाकिस्तान के बारे में तो बिहार चुनाव से पहले वेस्ट बंगाल चुनाव से पहले वो ज़रूर जनता को देश को संबोधित करेंगे

पाकिस्तान को ख़त्म करने का पाकिस्तान में जो जश्न मनाया जा रहा है उसके लिए ज़िम्मेदार प्रेसिडेंट ट्रम्प है और प्रेसिडेंट ट्रम्प के जो पिल्ले है यहाँ पिल्ले देश में वो है प्रेसिडेंट ट्रम्प को अधिकार नहीं है भारत पर जो तो हमला हुआ है हमारे लोग मारे गए हमारे बहनों का सिंदूर वो लोगों ने सौभाग्य खत्म कर दिया है उनका बदला लेने का अधिकार हमको है हुई प्रेसिडेंट ट्रम्प के हमको ये रोक लिया उसने और हमारे लोग प्रेसिडेंट ट्रंप के दबाव में आकर हमारा संघर्ष विराम करते हैं ये ठीक नहीं है संरक्षण मंत्री ये ऐलान करती है कि भारत और पाकिस्तान के बीच अमेरिका पहल नहीं करेगी लेकिन इस बयान को 24 घंटे नहीं होते तो प्रेसिडेंट ट्रंप ये ऐलान कर देते हैं कि युद्ध खत्म हो हाँ स्टेट सेक्रेटरी अमेरिका की और वाइस प्रेसिडेंट वांस दोनों ने ऐलान किया है कि भारत पाकिस्तान युद्ध से हमारा कोई ताल्लुक नहीं है संबंध नहीं हम उसमें नहीं बीच में आए जाए ये बार बार कहते रहे आप उनके ट्वीट देखिए एक अकाउंट देख लीजिए और अचानक 24 घंटे में प्रेसिडेंट ट्रंप ऐलान करते हैं कि मैंने युद्ध रोक दिया है अमेरिका के पापा बीजेपी वालों के नए पापा वह रुकवा देते हैं हाँ अभी नए पापा है बीजेपी वालों ने सरकार के वो तो पापा ने वो रुकवा दिया खुश है ये लोग और वहाँ पाकिस्तान में लोग जश्न मना रहे हैं क्या सौदा क्या हो गया है ऐसी क्या नौबत आ पड़ी कि प्रेसिडेंट ट्रम्प को आपने मध्यस्थता के लिए चुना क्या है हमारे पास जानकारी है उससे क्या फ़ायदा किसको फायदा किसके ऊपर के जो वहाँ जो केसेस चल रहे हैं बराबरी के पीछे लेने की बात चल रही है अब पता चलेगा आपको लेकिन आपका सीधा उद्योग अगर आपको ऐसा लगता है तो आप वो खबर चलाइए अगर आपके मन में ये शंका है तो एक अच्छे पत्रकार के नाते आप ये खबर चलाइए होने तो बातचीत होती है देखो चाइना से भी इस प्रकार की बातचीत होती है जो बॉर्डर स्टेट है नेशन है, उससे हमेशा इस प्रकार की बातचीत होती रहती है एबीपी मासा उगड़ा डोळे बघा नीट